श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक मनुष्य फार हताश झाला होता. जीवनात काहीच उरत नाही असं वाटलं होतं. पण एका दिवसात फक्त बोलून, फक्त विचार बदलून, फक्त विश्वास स्वतःवर ठेवून त्याने 10 दिवसात 5 लाख रुपयाचं चमत्कारिक यश मिळवले. आणि ही कथा तुमच्यासाठी आहे, कारण आता तुमच्या आयुष्यातही हा दरवाजा उघडणार आहे. आजपासून तुम्ही सुरू करा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा 21 दिवसाचा शक्तिशाली प्रवास. विचार बदला, आयुष्य नक्की बदलेल. एक संतोष नावाचा सर्वसामान्य माणूस कष्ट करत होता, पण पैसा काही येत नव्हते. त्याला असं वाटायचं, माझ्याकडून होणारच नाही, नशीबच खराब आहे. हेच विचार त्याची वास्तविकता निर्माण करत होते. एक दिवस त्याला कुणीतरी सांगितलं, विश्व तुझं ऐकायला तयार आहे, पण तू त्याच्याशी काय बोलतोयस हे स्वतः पण ऐक. संतोषने पहिल्यांदाच लॉ ऑफ अट्रॅक्शन ऐकलं. त्याला पहिल्या दिवशीचं काम एकच होतं, पहिल्यांदा विश्वास ठेवणे, नंतर बोलणे. त्याने सांगितलेले शब्द की पैसा माझ्याकडे येतोय, माझं नशीब माझ्या बाजूला आहे, विश्व माझ्यासाठी काम करतंय आणि माझ्या आयुष्यात मोठा बदल येणार आहे. पहिल्या दिवशी त्याला काहीच झाल्यासारखं वाटलं नाही, पण त्याने थांबून राहिला नाही. तो दररोज 10 ते 15 मिनिटं हेच वाक्य म्हणत राहिला, विश्वाशी संवाद साधत राहिला आणि 10व्या दिवशी त्याला अनपेक्षित स्रोतातून 5 लाख रुपयांचे लाभ मिळाले, ज्याची त्याला कल्पनाही नव्हती. तो कशा पद्धतीने बोलला? संतोष रोज स्वतःला सांगत होता, माझ्या आयुष्यात पैसा येतोय, विश्व माझ्यासाठी काम करतंय. पहिले 3 दिवस काही मोठं झालं नाही, फक्त मन हलकं वाटू लागलं. पण चौथ्या दिवशी एक छोटीशी बातमी त्याच्या आयुष्याचा रस्ता बदलून गेली. सरकारची घोषणा झाली, अनपेक्षित लाभ. चौथ्या दिवशी सकाळी संतोष चहा घेत बसला आणि मोबाईलवर एक न्यूज आली, सरकारने जुना विमा योजनेवर असलेले दावे मंजूर करण्याचे निर्णय घेतले आहे. संतोषच्या लक्षातच नव्हतं की त्यांच्या वडिलांनी 12 ते 13 वर्षापूर्वी एक छोटी कुटुंब सुरक्षा योजना घेतली होती. त्या काळी त्यात फार पैसेही जमा नव्हते आणि घरची परिस्थिती वाईट असल्याने सगळं विसरून गेले होते. त्या योजनेवर मुदतबाह्य दावे पुन्हा स्वीकारले जातील असा सरकारी आदेश होता. संतोषने जाऊन चौकशी केली. त्याची अपेक्षा होती काही हजार मिळाले तरी पुरे. पण त्याला सांगितलं, योजनेचे व्याज वाढले आहे, बोनस जोडला आहे आणि एकूण रक्कम 4,92,000 रुपये जमा होणार आहेत. त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याने कधी प्रार्थनाही केली नव्हती हीच रक्कम मिळावी, पण विश्वाला माहीत होतं कुठून, कसं आणि कोणत्या मार्गाने द्यायचं. आणि अजून एक ट्विस्ट, दुसरा चमत्कार, अतिरिक्त रक्कम. त्या योजनेसोबत त्यांनी एक लहान ॲक्सिडेंटल बोनस पण घेतला होता, ज्याची कोणालाच माहिती नव्हती. त्यावर त्याला 31,000 एक्स्ट्रा मिळाले. एकूण रक्कम 5,23,000. त्या दिवशी संतोषने बसून फक्त एकच वाक्य म्हटलं, विश्व माझ्यासाठी काम करत आहे. त्याने कधीही कोणाकडे मागितले नाही, अडचण सांगितली नाही, काही प्रयत्न केले नाहीत. पण विश्वाने त्याच्यासाठी लपून ठेवलेली रक्कम योग्य दिशेने, योग्य वेळी, योग्य मार्गाने त्याच्याकडे परत पाठवली. मित्रांनो, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे जादू नाही, ती आहे योगायोगाला तुमच्या बाजूला वळवण्याची शक्ती. संतोषच्या आयुष्यात पैसे कुठूनही अचानक सरकारी योजनेतून, वडिलाच्या जुन्या पॉलिसीतून आणि बोनस जोडून आले, कारण त्याने फक्त विश्वास ठेवला. आता तुम्ही काय काम करायचंय? आज एक वाक्य 21 वेळा बोला, विश्व माझ्यासाठी काम करतंय. तुमच्या आयुष्यातही कुठून, कोणत्या मार्गाने काय फायदा मिळेल तुम्हालाही माहीत नसणार. फक्त विश्व जाणतं. वहीत लिहा, आज काहीतरी खूप चांगलं माझ्यासाठी येत आहे. ही कथा फक्त संतोषची नाही, ही कथा तुमचीही होऊ शकते. लिहिणं हे विश्वाला मेसेज पाठवण्यासारखं आहे. हा प्रयोग तुम्ही दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना विश्वाशी बोलून बघा, आणि तेही 21 वेळा. काही दिवसातच तुमच्याही आयुष्यात चमत्कार होतील. ते कुठून येतील, काय होतील, कसे होतील यावर विचार करायचा नाही. फक्त विश्वाला संदेश द्यायचा आणि असं फील करायचं की माझ्यासोबत हे घडलं, की मला माझे एवढे पैसे भेटले, की मला सुख प्राप्त झालं, मला समाधान प्राप्त झालं, माझी तब्येत छान झाली. असे जे काही पॉझिटिव्ह तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही दररोज बोला आणि चमत्कार बघा. चला तर मग भेटूया अशाच उपयुक्त माहितीसोबत, तेही पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा विचार आवडला तर लाईक नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला ह्याचा अनुभव आला तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.